डायरेक्ट सेंड केलं.
थोडीशी होती तेवढीच घेतलं. दोन दिवस झाला आमच्या घराकडे कोणी ग्राहक अजून भटकलेले नाही आहेत. नाही पोरीला काय पैसे मग. अरे बापू या या, माझी पोरगी आत्ता लावणीला सुरुवात करते या. काव नाही या. अरे बाबा अजय पाटील साहेब या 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 या, आत्ता लावणीला सुरुवात करते माझी पोरगी, या ना. जेवढे आहे तेवढेच देता नाही या. काऊन रे आमच्या घराकडे कानाडोळा केल्या ना. अरे खालचे रुष्ट झाले असतील, वरवरचा पांडुरंग कधी रुष्ट ना होत कोणावर. चाल देवा, आज मी तुला साकड्यात घालतो, तू ग्राहक पाठव, मी पैसे उकरतो. म्हणजे कसा नारळ नारळ तुला आणि पाणी पाणी मला. जमते का? नाही जमत. काहून का नारळ खाणं बंद केला? हा? अरे भगवंत कसा पाहिजे, भक्तांना मागितला का सटना दिला पाहिजे, म्हणजे देव पण टिकून राहते. हा नाही देस नाही म्हणते मरते बे लाल्याच.
एका नाईटचे किती घेते?
आणि माझ्या पोटामध्ये थोडीशी गेली नाही की माझ्या पोटामध्ये कशी आग पडल्यासारखी लागते आग.
एका नाईटचे किती घेते पैसे?
दोन हजार बावीस
पोरीलाच मागतो हे माझ बाई, अ माझे पारो
दोन हजार किंवा बावीस
काय झालं बाबाजी?
यमा मरते तुझा बाप, मरतो मी नाही वाटे आज.
काय झालं? काय पाहिजे?
काय नाही मा, तुझ्या बापाला नाही का खोकला, केवढा खोकला झाला
खोकला झाला?
आधी जास्त असेल.
तुझ्या बापाला.
बरं बरं, काळजी करू नका, आतमध्ये औषध आहे, मी आणते.
नाही नाही ते औषध माझ्यावर कामच नाही करत बाई.
मग
काय पैसे असतील ते थोडेसे, हो औषध घेईन म्हणतो.
पैसे? मी थोड्या वेळाने जातच आहे बाहेर, मी तुमच्यासाठी घेऊन आणते औषधी, राहू द्या.
नाही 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 ते औषध त्याग ना रे, नाव माहित नाही तुला, मीच जातो, माझ्याकडे असतील तर काय पैसे दे म्हणतो थोडे बहुत.
अच्छा अच्छा, आता आली पा गोष्ट लक्षात. पैसे पाहिजेत का जी?
हो जी, जेवढे असतील तेवढे द्याजी द्याजी द्याजी.
किती पाहिजे जी? नाही आहे, नाही आहे, खर्च झाले.
नाही आहेत? कोणी गेले पैसे? कसे खर्च झाले? बापाचा देशील तू थोडे बहुत.
अच्छा, खर्च झाले म्हणत आहे ना? नाही आहेत माझ्याकडे पैसे.
आता कोठे गेले पैसे?
कुठे गेले म्हणजे कालच त्या किराणेवाल्याची उधारी देऊन आली मी.
आता बापाला थोडेसे कमी जास्त लागले तर देता नाही का?
अच्छा, आणि आजपर्यंत म्हणजे मी तुम्हाला पैसे दिलीच नाही.
तू मला पैसे दिले?
मग तुम्हाला बाबाजी खोटं तुम्ही बोलत आहात, मी तुम्हाला देत आली आहे पैसे.
केवढी खोटी बोलते. तू मला पैसे the less?
मग कोणाला दिली?
बाई तू त्या दारूला पैसे दिली.
अच्छा, आणि मग ते दारू कोण पिली?
आणि मीच पेलो ना.
हो ना, मग पैसे कोणाचे झाले?
तर गेले ना, दारूला गेले.
हा, दारूला गेले, पण ते घुमून फिरून तुमच्याच पोटात आले.
हो, माझे पैसे काढून राहिली. मला पोरगा राहायचा तर पैसे नाही देता का? धर बाबाजी पैसे, धर बाबाजी पैसे, धर बाबाजी पैसे म्हणता खर्च आले.
हो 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 पोरगा दिला असताना आजपर्यंत पोरगी असूनही तुमचे सगळे हट्ट मीच पूर्ण करत आली आहे.
आता तू नाही करशील तर कोण करेल?
आता हो ना, मोठी सांगून राहिले की पोरगी पोरगी नाही माझ्याकडे पैसे.
पोरगी असतो माझी. हा, मोठ्या पैशा पैशा म्हणता किती दिलीस पैसे? हिशोब कर तुझा.
अरे बाप रे बाप, म्हणजे तुमचा हिशोब करू मी?
हा, देतो तुझे पैसे.
हो ना, हिशोब तर माझ्या लक्षात नाही, मला शंभर रुपयाची गरज आहे, द्या लवकर.
हा, पैसे पैसे करते अशी खाली फेकशील तर कोंबडी टोचा नाही माझ्या पैशाले.
हो हो, द्या शंभर रुपये द्या.
आता देतो ना, देतो ना.
निघाले?
धोत्राला खिसे राहतेत का?
वरच्या खिशात असतील बघा.
पाहतो. नशेत नशेत.
नाही मोठ्या नाकाने सांगत होत्या ना हिशोब कर देईन तुझे पैसे म्हणून. तशी त्या दारूपायी तुम्ही तुमची स्वतःची लाज शरम तर विकून खाऊनच टाकले आहात. पोरगी नाचते, कशा कशा लोकांच्या समोर नाचते, घर चालवते, तुमचे शौक पालते, याचं काही नाही. उठलं सुटलं की दे पैसे. आणि आज ना बाबाजी बजावून सांगते मी तुम्हाला, माझ्याकडे किती पैसे असतील ना असे फेकून देईन रस्त्यावर, पण तुम्हाला फुटकी कवडी देणार नाही.
आता नको देऊ मला, नको देऊ. आणि मोठे पैसे म्हणतात येऊ दे त्या फुजन शेटले, किती तुझे पैसे झाले तर आता देतो हिशोब.
बाबाजी, तुम्हाला किती वेळ सांगितली आहे त्या नालायक माणसाचं नाव माझ्या समोर कधी काढायचं नाही म्हणून. आणि माझ्या हाताने जर का कधी कमी जास्त झालं ना मग म्हणायचं नाही की पारोनं वॉर्निंग दिली नव्हती म्हणून. एवढा आहे तर तुमचा भूषण आहे.
बहुत बोलली, बहुत बोलली माझी पोरगी. कोणता बाप राहायचा तर मेला असता, पण मी कायले मरू, मी कायले मरू. बोलली पोरगीच हो. अंगावर येऊन चिपकतात का शिव्या? अशा भाळला का शिव्या खाली पडतात ना. पण that is the point, माझी पोरगी मला अशी काऊन बोलली? हो, दोन चार खाली पोवे त्याला धुदा करतो ना पेतो ना बाजेवर झोपून विचार करतो, माझी पोरगी मला अशी काऊन बोलली? हो, बहुत बोलली आहे. कोणता बाप राहायचा तर मेला असता. हा मला तर अशी आहे गोष्ट म्हणून वर्ष आहे आपली पोस्ट आणतो.
हा, लवकर बोलवून घ्या.
आता जाऊन त्या तुकडू तुकडू घोडेश्वरला बोलावून आणतो. देतो का तुझे पैसे? एवढाले डोळे करून पाहते माझ्याकड. हो देतोय, देतो बाबा, बापाचो मी तुझा. हो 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 हो. तर मला एक सांगा, माझ्या या तळ हाताला खाज काय येत असेल?
अहो, खरूच झाली असेल.
खरूच नाही हो, तळ हाताला खाज येते म्हणजे आता इथे माझ्या हातावर पैसे येणार आहे.
पैसे येणार आहे, पण कुठून?
हो, तो तुमच्या खिशातला बंडल असा माझ्या हातावर येण्यासाठी तनतन तनतन करते जी. देतो देतो बाय, देतो.
अच्छा, म्हणजे काका तुम्हाला पैशांची गरज आहे ना?
हो हो हो, वा वा वा,
घ्या. हो, पण मी सांगितलेलं काम.
आत्ता जातो, लवकर जातो. हो हो, वा मालक वा, तुम्ही पुरुष नाही आजी, महापुरुष आहात तुम्ही, महापुरुष आहात तुम्ही. हो येतो, थोडे खर्च झाले का बाकीच्या घरी आणतो. हो येतो मा, येतो येतो मालक. हो.